आणि ही दृष्टीकोन लक्षात ठेवून समता सैनिक दलाच्या या संसद शाखेने अतिशय सुंदर संचालन केलं. आम्हा लोकांना सेवा आणि सुरक्षा पलीकडे दुसरं काही येत नाही. भाषण करणं हा आमचा विषय नाही, तरी देखील आम्ही भारताचे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाप्रमाणे चालणारे आहोत. या देशाच्या आर्टिकल पंचवीस प्रमाणे प्रत्येकाला आपल्या धर्माचा पालन करण्याचा, प्रचार करण्याचा आणि प्रसार करण्याचा अधिकार आहे. तो अधिकार आम्ही मिळवला. तो अधिकाराच्या अधिकारावर आम्ही हे आंदोलन स्वीकारलेलं आहे. मित्रांनो, बीटी ऍक्ट समजून घ्यायला खूप वेळ लागेल. दोनशे पन्नास वर्षानंतर सम्राट अशोकाने ज्या ठिकाणी गौतम बुद्धाला बुद्ध प्राप्ती झाली, ज्ञान प्राप्ती झाली, त्या ठिकाणी त्या बोधिवृक्षासमोर एक एक गोष्ट सांगतो. अठराशे एक्क्याण्णवला जेव्हा हे आंदोलन छेडल्या गेल्यानंतर मी भंते सुरेश ससाईला देखील या ठिकाणी स्मरण करू इच्छितो की अठराशे एक्क्याण्णव नंतर तब्बल शंभर वर्षानंतर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये म्हणजे एकशे एक वर्षानंतर भंते सुरेश ससाईने हे आंदोलन घडवून आणलं. त्यावेळेस आमचा समता सैनिक दल हे भंते सुरेश ससाई यांच्या सोबत होतं. आज त्यांचा वाढदिवस, सकाळी त्यांना भेटून इकडं आलो, कारण मला यांनी म्हटलं आमच्याकडे यायचं आहे सर तुम्हाला, माझं हार्टचं ऑपरेशन झालंय, ओपन हार्ट झालेलं आहे, तरी पण माझ्या मुलांसाठी मला येणं गरजेचं आहे. समता सैनिक दल वाढवायचं आहे तुम्हाला, आपल्या गावातली शिस्त वाढवायची आहे तुम्हाला, आणि या भंतेजींच्या मागे राहायचं आहे तुम्हाला, आणि यांना घडवून आणायचं आहे तुम्हाला की तुम्हाला जे ध्येय तुम्ही साध्य केलं आहे ते ध्येय तुमच्या पाठीशी कायम राहील. समता सैनिक दल तुम्हाला कायमच तुमच्या सोबत राहील, ही ग्वाही मी देतो यावेळेस. आणि माझे दोन शब्द या ठिकाणी मी पूर्ण करतो, आणि कारण मला परत एक